नमस्कार. D P Mehta junior college Lonavala यांच्यातर्फे राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये आमच्या कनिष्ठ महाविद्यालयातील ज्या विद्यार्थ्यांची निवड झाली त्यामध्ये प्रामुख्याने समृद्धी पाळेकर सूर्यनमस्कार या स्पर्धेमध्ये राज्यस्तरावर निवड झालेली आहे. त्याचबरोबर यश पडवळ याचीसुद्धा वेटलिफ्टिंग स्पर्धेमध्ये निवड झालेली आहे. त्याचबरोबर जिल्हास्तरावर खो खो आणि कबड्डी या दोन संघाची निवड झालेली आहे. यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक श्री सुतार सर, बोके मॅडम आणि विटे सर यांचं बहुमोल मार्गदर्शन लाभलं. यामध्ये आम्हाला जे सहकार्य केलं ते आमच्या शाळा समितीचे सदस्य अध्यक्ष श्री आंबे भगवान आंबेकर सर, त्याचबरोबर इतर सर्व सदस्य, यामध्ये Rajesh Mehta sir, advocate Sandeep Agarwal sir, समाज सामाजिक कार्यकर्ते धीरूभाई टेलर आणि आमचे प्राचार्य श्री महेंद्रकर सर, त्याचबरोबर सर्व शिक्षकांचं आम्हाला बहुमोल सहकार्य लाभलेलं आहे.
आपल्या विद्याप्रसारणी सभेच्या द पु मेहता कनिष्ठ महाविद्यालयातील बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपल्या श श क्रीडा क्षेत्रामध्ये अशी उत्स्फूर्त आणि अशी बहुमोल का कामगिरी केलेली आहे की आपले विद्यार्थी हे राज्यस्तरापर्यंत गेलेले आहेत. खो खो, कबड्डी, बॅडमिंटन, व्हॉलीबॉल या स्पर्धेमध्ये नाविन्यपूर्ण यश मिळवून त्यांनी जिल्हास्तरावर निवड झालेली आहे. जिल्हास्तरापर्यंत आणि विभागापर्यंत आणि राज्यापर्यंत विद्यार्थी पोचलेले आहेत. त्यामुळं मी सर्व शाळेच्या वतीने त्या सर्वांचं कौतुक करतो.
Thank you sir.
नमस्कार, मी रेवती विनोद बोके, कनिष्ठ महाविद्यालयामध्ये सहशिक्षिका म्हणून या पदावर कार्यरत आहे. आमच्या शाळेचे खेळाडू तालुकास्तर, जिल्हास्तर, विभागस्तर, राज्यस्तर या पूर्ण ह्याच्यामध्ये वरपर्यंत जाऊन खेळून येता येते आणि त्याच्यामध्ये ह्या वर्षीची समृद्धी पाळेकर ही विद्यार्थिनी, त्याचप्रमाणे यश पडवळ हा विद्यार्थी वेटलिफ्टिंग आणि योगासनामध्ये उच्च स्तरावर खेळून आलेले आहे ते.
मला खूप आनंद होतो आहे की मला बोके मिस, आमचे प्राचार्य, उपप्राचार्य ह्यांनी मार्गदर्शन दिले आणि मी आज जिथे आहे ते फक्त त्यांच्यामुळे आणि माझ्या वडिलांमुळे आहे.
Maval Parisar News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.